तर मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vlogger तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि दास होणार आहे मित्रांनो. मी आलेलो आहे आता शेतामध्ये आणि खूप वारं वाहतंय मित्रांनो. आज वातावरण पावसाचं काय खरं नाही, पाऊस काय आज येण्याची शक्यता कमी आहे मित्रांनो. आणि मी आलेलो आहे शेतामध्ये, आपल्याला म्हशीला वैरण आणि इकडं आमच्या आबा चाललेले आहेत व मकाला औषध मारा हे दिसत आहे. त्यांच्या पाठीवरती पंप आहे आणि ही आहे त्यांची मका आणि मका औषध मारायला चाललेले आहेत मित्रांनो, तुम्हाला दिसत आहेत. तर आता हे मका औषध मारायचं, आळे वगैरे हात पडतो, आळी पडते मित्रांनो. नंतर परत टेंजर वगैरे हात दुसरा तणनाशक मारायचं. चला तर मग जाऊया आपण खाली, आता वैरण घेऊन निघूयात. आपल्याला अजून दुसरीकडे काम आहे अजून आपलं. चला तर मग आपली गाडी इथं लावलेली आहे, तर निघूयात मित्रांनो. Finally मित्रांनो, या इथं काढून ठेवलेली आहे वैरण. आता आम्ही वैरण घेऊन जात आहे मित्रांनो. चला तर मग निघूयात आपण. बसलेलो आहे गाडीवर आणि निघत आहे आता वैरण घेऊन चाललेली आहे गाडी. Finally मित्रांनो, मी आलेलो आहे पाण्याला आणि बऱ्याच दिवसातून मी आज पाण्याला आलो आहे मित्रांनो. आणि पाण्याला कुठं आलेलो आहे तर आपल्या मिसाळ वस्तीत. ही आहे मिसाळ वस्तीतील टाकी आणि या कॉकला फुल पाणी आहे मित्रांनो. तर ही पाणी आपल्याला न्यायलेलं आहे आणि ही पाठीमाग कॅन्ड भरलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आमची पोरगी लपलेली आहे गपचूप. चला तर मग पाणी घेतलेलं आहे भरून आणि आता आपण निघणार आहोत या रस्त्याने, हायवेने. ही तोंडला पोग आहे. हां, आणि चला तर मग जाऊया. तर मित्रांनो, फायनली मी आलेलो आहे शेतामध्ये आणि ए हाय हो कार मोठी गाडी माझी. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे शेतामध्ये रानामध्ये आणि पाणी आणलं सकाळपासून आणि तिकडं बाहेर गेलो होतो, तुम्हाला पण माहीत होतं. आणि औषध मारायला आमच्या त्या आबाला मदत केली मी. आणि आता चाललेलो आहे शेतामध्ये वरतं आणि या साईडला आपली म्हैस चरत आहे मित्रांनो, इथं दिसत आहे तुम्हाला. ओके, ती म्हैस चरत आहे आणि आता आपण चाललेलो आहे शेतामध्ये वरतं. आणि आजचं वातावरण पाहिलं तर आज पाऊस वगैरे काही सुद्धा आलेला नाही मित्रांनो आणि सगळं वातावरण एकदम कोरडं फट्ट आणि मोकळं आहे. ही आपली आहे बाईक आणि आपण चाललेलो आहे आता शेतामध्ये. तुम्हाला आभाळ जर पाहिलं तर आभाळ 2 मिनिटात दाखवतो आभाळ कसं आहे. वरून कोणतरी गाडी यायला लागलेली आहे, त्याला साईड करावं लागणार आहे मित्रांनो. हा, तर मित्रांनो आलेली आहे फायनली गाडी आणि आपला मोने आलेला आहे, तुम्हाला दिसत आहे. हात बांधून उभा राहिलेला आहे. वैरण घेऊन आलाय काय?
हा.
कुठनं वरून आणले, कोणाच्यातून आणले, तुमच्यातून आणले का?
आमची
जोर आहे काय? अरे बापरे, अजून आहे का? संपले आता आहे का? तर मोन्या दिसत आहे मित्रांनो, आलेला आहे वैरण घेऊन. आमचाच बाजूवाला आहे मित्रांनो, आमचा शेजारी बाजूवाला म्हणून आपण.
अय आजी तिकडे दाखवा की.
आणि चला आता तिकडं कोणा दिसत नाही.
कसल्या काढताना रानातील घाण काढताना
एक म्हातारी वैरण काढते, तर धान काढते मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे कसल्या काढते.
कसल्या.
ओके, म्हातारी चालली आता घरी, घराकडे निघाली. जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपण आपल्या मार्गाने निघू इकडं, आपल्याला काम आहे आता. हां बरं, मग झाले का वरण काढून? लय पळापळी दिवसभर चालली. मग इकडं खाली वरत मग आला होता, परत खाली गेला. मग आला नव्हता, वर चालता माहिती आहे. होय. हां, आणि मोर ताणलेला इकडंच ह्या साईडला कुत्र्यांनी, पण ती दिसत नाही मित्रांनो. जाऊ दे बघ, जाऊ दे, चला आपल्याला काय करायचं. Finally मित्रांनो मोन्या गेलेला आहे घराकडे आणि मी निघालेलो आहे शेतामध्ये, रानामध्ये. आणि चला तर जाऊया मग मित्रांनो शेतामध्ये, रानामध्ये काय झालंय काय चाललंय बघावं लागतं मित्रांनो. ठीक आहे, काय आपला रस्ता आपण शेतामध्ये. हो, फायनली आलेलो आहे मित्रांनो इथे आणि थांबलेलो आहे. तर मित्रांनो शेविंग वगैरे केलेली आहे आज, दाढी लय खूप वाढलेली होती आणि शेविंग केलेली आहे. कसा दिसतोय मी, चकाचक दिसत असेल मित्रांनो. आणि दाढी खूप वाढवावी म्हणतोय, अशी अशी दाढी ठेवावी मित्रांनो, दाढी अशी कशी बरं असं बघू दाढीचा आपण मित्रांनो परत बघूया. आपण आलेलो शेतामध्ये, पाणी जरा गळतंय, तिचा प्रॉब्लेम काय ते सॉल्व्ह होईना मित्रांनो. चला तर बघूया काय झालंय त्याला. हे इथं पाणी आलं होतं ह्या एका साऱ्यात ऊसामधून ह्या, तर ते पाणी आपण बदलून इकडं तिकडं लावलेलं आहे मित्रांनो. आणि पहा गवत शेतामधले, आमच्या शेतामध्ये सगळे गवत वाढलेले आहेत मित्रांनो. तर रान हडकलं की मस्तपैकी फणून वगैरे घेऊया मित्रांनो. चला तर मग फायनली पोचलेलो आहे टी पशी मित्रांनो. आणि खूप धावपळ होती माझी आज, मी लय आज धावपळ केलेली आहे. ह्या टीमध्ये पाणी गळतंय दिसत आहे. चेंबर आवळायला मला टाईम नाही मित्रांनो. हे चेंबर आहे आणि ह्या पाणी गळतंय, ह्या साईडला पाणी जातंय असं इकडं. आणि आता फक्त 2 तास मोटर चालू केली होती आज, त्यामुळे थोडंसंच गेलं इथपर्यंत पाणी. ज्यावेळेस 8 तास पावर असते ना, 8 तास ज्यावेळेस मोटर चालते ना त्यावेळेस पाणी जातं पार खाली आपल्या मकाला, नवीन टाकलेली मका तिथपर्यंत पाणी पोचतं मित्रांनो. तर ही नीट करावं लागणार आहे मला. चेंबर गळतंय, ते पाणी गळतंय, असं जातंय पाणी शेतामधून बाहेर. इथं ओलं झालेलं दिसतंय, ह्या इथं ओलं झालेलं आहे, इथं ओलं झालेलं आहे मित्रांनो. तर बघूया आपण काहीतरी करूया ह्याचं. आणि आपल्याला औषध मारायचं आहे मित्रांनो. आता आमच्या इकडं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये आता पालखी तर चालू आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर आता पालखी महामार्ग आपल्या जवळ जातो मित्रांनो, त्यामुळे उद्या आहे पालखी आणि उद्याचा व्हिडिओ हा खतरनाक आणि दास होईल मित्रांनो. आपण जाणार आहोत पालखीला आणि माऊलीच्या पालखीचं दर्शन घेणार आहोत. तर चला तर मग वर्षातून एकदा आषाढी वारी येते मित्रांनो, त्यामुळं माऊलीचं दर्शन घेतलं पाहिजे. आणि चला तर मग Finally आलेलो आहे मित्रांनो गाडीपाशी आपल्या. आणि मित्रांनो गाडीतलं संपलेलं आहे तेल, मला वाटतं गाडी माझी चालू आहे ना. मित्रांनो आवाज पण येई नाही, म्हणजे पूर्ण तेल संपलेलं आहे. आता जाते का नाही गाडी काय सांगता येत नाही मित्रांनो, का आपल्याला ढकलत न्यावं लागणार आहे गाडी. चला तर बघूया मग कशी चालते का नाही, नाही तर ढकलत न्यावं. आता चला थोडं चालत जाऊ. इथं शेतामध्ये काम दिसत आहे तुम्हाला, शेताचा रस्ता आहे माझा मित्रांनो. आणि मित्रांनो खास करून आज पाऊस वगैरे आलेला नाही अजिबात काय सुद्धा. आणि आजचा आभाळ कसं आहे आपण चेक करत जातो लगेच. या इकडे आपण आभाळ चेक करू. तर आभाळ गच भरलेला आहे आणि सूर्यदेव आभाळात गेलेलेच आहेत मित्रांनो. या साईडला दिसत आहेत आभाळ. आणि आभाळ कसं आहे आजचं मित्रांनो पाहू शकता, फुल आभाळ आलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला फुल आभाळ आहे. या साईडला पूर्ण काळा काळा आभाळ आहे मित्रांनो, हे दिसत असेल काळा आभाळ, जबरदस्त आभाळ आलेला आहे, मोठा आभाळ आहे दिसत असेल. हां ठीक आहे, चला तर मग ह्या साईडला बघा आभाळ, ही साईडला आभाळ आहे, कसला आभाळ आहे, काळा झारा आभाळ आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला या साईडनं. या साईडने बी आभाळ काळा आहे आणि ह्या साईडनं थोडंसं आहे, या साईडनं थोडं आहे. आणि सूर्यदेव दिसत नाही आहेत, आभाळात गेलेले आहेत. आणि मावळाचा सूर्यदेव टाईम झालेला आहे. या साईडला पाहू शकता आभाळ. आणि जरी मित्रांनो किती जरी आज आभाळ आलं तरी आभाळ येऊन काय फायदा नाही, आज पाऊस आलेला नाही आणि येणार पण नाही असं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटत पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला तर जाऊया मग. आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.